जगभरामध्ये चौदा फेब्रुवारी रोजी व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात येतो. ज्या दिवशी एकमेकावरील प्रेम व्यक्त करायचं असतं, त्याच दिवशी एका पतीनं आपल्या पत्नीचा अतिशय क्रूरपणे जीव घेतला आहे. पश्चिम बंगालमधील पूर्व मेदिनीपूर जिल्ह्यात ही हृदयद्रावक घटना घडली आहे. जिल्ह्यातील चिस्तीपूरजवळील पताशपूर परिसरात एका व्यक्तीने आपल्या पत्नीचा निर्घृण खून केला आहे. त्यानंतर शिर धडावेगळं करून तो हातात घेऊन दिवसभर फिरत होता. या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार पताशपूर भागामध्ये एक माणूस हातात महिलेचं डोकं घेऊन रस्त्याने फिरत होता. हे दृश्य बघितल्यावर मोठा गोंधळ उडाला आणि अनेकांनी आपल्या मोबाईलवर हा व्हिडिओ घेतला. ही व्यक्ती स्वतःशी काहीतरी बडबडत जात होती. हे दृश्य ज्यांनी बघितलं, ज्यापैकी काहींनी या घटनेचा व्हिडिओ बनवला आणि पोलिसांना याची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून महिलेचं डोकं आणि धड ताब्यात घेतलं. पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवलं. आरोपी पतीला अटक देखील केली आहे. या हत्येमागचं कारण जाणून घेण्याचा पोलिसांनी प्रयत्न केला असून या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ही घटना घडली. गौतम पंचानन गुचैत, वय चाळीस वर्षे असं आरोपीचं नाव असून तो पताशपूर पोलीस स्टेशन हद्दीतील चिस्तीपूर पूर्वा गावचा रहिवासी आहे. घरगुती वादातून त्याने धारदार शस्त्राने पत्नीचा गळा चिरला. या घटनेत तिचा जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर आरोपी पत्नीने कापलेलं डोकं घेऊन चिस्तीपूर बसस्थानकावर गेला. सुमारे तासभर या बसस्थानकामध्ये तो फिरत होता. पोलीस सध्या अटक केलेल्या आरोपीची चौकशी करत असून आरोपी मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचं लक्षात आलंय. त्याने हा गुन्हा का केला याचा पोलीस शोध घेत आहेत.